नाव आहे का आत्म्याचं नाव आहे? शरीराचं नाव. शरीर जाळायचंय का ठेवायचंय? जाळायचंय. झालं ना फायनल? मग याचं नाव खरं नाव आहे का खोटं नाव आहे? खोटं नाव आहे. मग याचं नाव जर खोटं आहे तर याच्या नावावर जेवढी इस्टेट आहे ही खरी आहे का खोटी आहे? मग आपण खोट्यासाठी मेलो का खऱ्यासाठी? मरा मग. किती सरळ उत्तर आहे, ऐका पटकन. आता मालक मेला आणि बंगला रडला, घडलं का कधी? मालक मेला आणि बंगला रडला, मालकीन मेली आणि साड्यांचं कपाट नदीपर्यंत पळत आलं. आता मला कोण नेसल? माताला मार्मिक उत्तर आहे, फक्त मोबाईल मध्ये घेऊन जा आणि रोज ऐकत जा. बंगला जड आहे का जीव आहे? जड, करेक्ट. बंगला जड, सोनं जड, साड्या जड, कपाट जड, आणि हा जीव, हा जीव. मग बोला उत्तर, जीवानं जीवावर प्रेम करावं का जीवानं जडावर प्रेम करावं? जीवावर. आज जीवाचं कुणावर प्रेम आहे? जडावर. जीवानं जडावर प्रेम करणं ज्ञानमूलक आहे की अज्ञानमूलक आहे? अज्ञानमूलक आहे. अज्ञानमूलक हे सुखाचं कारक आहे की दुःखाचं कारक आहे? मग सगळी माणसं दुःखी का? उत्तर कळलं, फायनल. का दुःख? चौथा मजला काढला तरी वर गजच काढितो तू, तू मरतो का? तू झोपला पाहिजे ना त्या बंगल्यात कधी नालाय का? का बांधितच राहिला? 27 खोल्यांचा बंगला, 13 बेडरूम, 9 बाथरूम आणि एकच पोरग उर फाट्या बावलीचं. काय करतो त्याला? ते नवरी बाला नेलं, ते मेवणीलाच खुनवायचं. हा, ती म्हणली मला दिवस गेले, तेव्हा हे सरळ झालं. बावळ्याचा बाजार नाही तर. अरे कमावतं कशाला येड्यावानी? काय नाही. सावध राहा, सुख नाही. सुख का नाही? इथे यायचं बरं का आपल्याला. जीवानं जीवावर प्रेम करावं का जडावर? जीवावर. आज जीवाचं प्रेम कशावर आहे? बस. मग जडावर प्रेम करणं ज्ञान का अज्ञान? अज्ञान. अज्ञानामुळे मिळेल ते सुख का दुःख? दुःख. मग तुम्ही मी सगळे दुःखी का? ज्ञान नाही. फायनल आलं. आता काही नाही आपल्याला. मुलीच्या लग्नाला फटाके 40,000चे आणि नवरदेव बैरा, बैरा नवरदेव ठॉय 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 ठॉय. ते नवरदेव उड्या हाणायचे, त्याला वाटलं शांताबाई आली. बाकीचे म्हणले फटाके आहेत. मग ते 40,000 पाण्यात गेले का कामा आले? काय नाही, काय नाही, बस फिट बसलं. काय नाही, ज्ञान नाही. चला, दोन भावांची 40 वर्षे कचेरीत केस चालली शेतीच्या बांधावरून, दोघंही मेले, बांध जाग्यावर राहिला आणि वकिलानं स्लॅब टाकला. काय नाही, ज्ञान नाही. आणि आज 99% लोकांना काय नाही. बस. महिला मंडळ पटकन उत्तर द्या, मुलगी तुमची आहे का?
आता याची मीटिंग घ्यायची. मुलगी तुमची नाही, तुमच्याकडे सांभाळायला आहे, तुम्ही 18 वर्ष सांभाळायची, ज्याची आहे तो भाड्याच्या गाडीत येणार, घेऊन जाणार. मग बोला पटकन, मुलगी तुमची नाही, मुलगी तुमची नाही, मग तुमच्या घराची मुलगी आली, त्या मुलीने तुमचा मुलगा तिच्या ताब्यात घेतला, याच्यात गैर काय? कारण मुलगाही तुमचा नाही, मग तुमचा मुलगाही नाही, मुलगी नाही, मग तुमचं जे नाही ते आपलं हाय म्हणणं ज्ञान का अज्ञान? आणि मग ह्या जगात आपलं काही नाहीच तर आपण ज्ञानी आहे का अज्ञानी? मिटलं काम. 58 वर्ष नोकरी केली येड्यानं आणि रिटायर झाल्यावर बंगल्याला कुदळी हल्ली. 58ला, 60ला बंगला पुरा झाला, 62ला वास्तुशांती झाली आणि 63ला याचं वर्ष श्राद्ध आलं. आता बंगल्यात झोपलाच नाही, तुला कोणी बांधायला सांगितलं होतं? आणि मग त्याच्या पोरानं घराला नाव दिलं दादांची कृपा. अहो दादा जिन्यातच मेले तर कृपा कस काय होईल? काय नाही, बस फिट बसलं कीर्तन. आता करण लागला तुम्हाला, ज्ञान नाहीच. आता ऐका, आता करण लावून दिला बरं का. मिळवायचं काय? सुख. पण सुख कशात आहे? ज्ञानात. बस आता उत्तर द्यायचं तुम्ही पटकन. माणसाला आतलं ज्ञान असावं का बाहेरचं? आतलं. 13वा अध्याय, अंतरी ज्ञान व्हावे बाह्य लाभेल स्वभाव. आतलं ज्ञान आलं की बाहेरचं ज्ञान आपोआप येईल. मग आतलं ज्ञान आणायचं असेल तर त्याला संतांचीच कृपा पाहिजे. कशावरून? 12वा अध्याय, आत्मलाभासारखे घोमटे काहीच न दिसे. कशावरून? यादी लिहून घ्या, 13व्या अध्यायातली ओवी लिहून घ्या. मुंगी मेरू ना ओलांडावे. मुंगी कधी मेरू पर्वत ओलांडणार नाही, माशीच्या धडकेने कधी पर्वत पडणार नाही, वांजश्री कधी वरमाई होणार नाही, मारुतरायाची पुरगी कधी शुकाचार्याच्या पोराला दिली जाणार नाही, काश्मीरच्या तुपामध्ये कधी जिलेबी निघणार नाही, काश्मीरचं पिलू आंधळं जन्माला आलं तर त्याची कधी वाढ होणार नाही, वटवागळाला पिल्लाला कधी सूर्याचं दर्शन होणार नाही, शिळीच्या गळ्यात लोंबलेलं सड कधी दूध देणार नाही, गाईच्या काशीतलं गोचीड कधी दूध पिणार नाही, गाळातला बेडूक कधी फुलाचा सुगंध घेणार नाही, प्रेताला केलेला मेकअप कधी शोभा देणार नाही, मुंडकं नसलेल्या स्त्रीच्या गळ्याला सोनं शोभून दिसणार नाही, बांधावरचं एरंड कधी मेढीला वापरता येणार नाही, दाणे नसलेली बाजरी कधी शेतकऱ्याच्या फायद्याची नाही, पाणी नसलेलं धरण कधी जनतेच्या फायद्याचं नाही, आणि ज्ञान नसणारी माणसं कधी समाजाच्या फायद्याची नाही. काय ध्यानात राहिलं तुमचं तुम्ही पहा. आणि आज लोकांना ज्ञानच नाही. पटकन बोला, याचं नाव सार्थक आहे. इथं आलोय आपण आता, ते नावच खोट आहे. मग जगात सगळं खरं काय? सगळं खोटंच आहे. फक्त खरं काय आहे माहिती का? पावशेर सुतळी, आतपाव गुलाल, 3.5 बांबू, 1 रुपया, 1 मडकं, 2.5 मन सरपण, 1.5 किलो मुरमुरे, एक हार आणि मूठभर तांदूळ, बस. किती कमवा, कपाळाला एकच रुपया, नोट नाही. अजून कोणता श्रीमंत बंगल्यावर जाळला नाही.
का लय मोठा बंगला आहे, पेटवा. नाही नाही नाही, एक वाक्य सांगतो, ज्याच्या घरामध्ये आई वडील सुखी आहेत ते घर श्रीमंताचं आहे, आणि ज्या घरात आई वडील दुःखी आहेत ते घर भिकाऱ्याचं आहे. आणि दिवस फिरतात, बंगल्यावाल्याच्या गेट पुढे भिकारी गेलं. बंगल्यावालं बेवडं होतं. भिकाऱ्याला म्हणलं बाहेर नाही, जर गेट मध्ये दिसला तर तंगड्या तोडीन. तो भिकारी म्हणला मी असाच होतो.